इचलकरंजी येथील दि न्यू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे कार्य कौतुकास्पद. दि न्यू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इचलकरंजीच्या विद्यार्थ्यांची भारतीय खेळ प्राधिकरण अंतर्गत लखनौ येथे होणाऱ्या राष्ट्रीय खेलो इंडिया कुस्ती स्पर्धेसाठी निवड, तसेच पुणे येथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांची निवड. लखनौ येथे होणाऱ्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी समर्थ पारखे पन्नास किलो, मानसी सुतार चाळीस किलो, गायत्री गेजगे पन्नास किलो, समीक्षा भुईंबर एकोणपन्नास किलो यांची निवड झाली असून पुणे येथे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी समृद्धी भुईंबर चाळीस किलो, मेघा हराळे एकसष्ट किलो यांची निवड झाली. तसेच शालेय शासकीय जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये the new high school and junior कॉलेजचे निर्विवाद वर्चस्व दि न्यू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इचलकरंजीच्या खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केले असून या स्पर्धेमध्ये वयोगटानुसार चौदा, सतरा व एकोणीस वर्षे मुले व मुली अशा स्पर्धा संपन्न झाल्या. दि न्यू हायस्कूल प्रशालेतून एकूण अठ्ठावीस खेळाडूंनी सहभाग घेतला होता. त्यापैकी सतरा सुवर्ण पदके, चार रौप्य पदक, चार कांस्य पदक असे एकूण पंचवीस पदके प्राप्त करून या स्पर्धेत दि न्यू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे निर्विवाद वर्चस्व कायम राखले असून मुले व मुली चौदा वर्षाखालील प्रथम क्रमांक प्राप्त खेळाडूमध्ये तनिष्क चव्हाण बावन्न किलो इयत्ता आठवी, समर्थ घोरपडे अडुसष्ट किलो इयत्ता आठवी, वैष्णवी करडे त्रेचाळीस किलो इयत्ता आठवी, द्वितीय क्रमांक अमोल बोगाळे पस्तीस किलो इयत्ता सातवी. तसेच सतरा वर्षाखालील प्रथम क्रमांक प्राप्त खेळाडूंमध्ये मानसी सुतार चाळीस किलो इयत्ता दहावी, गायत्री गेजगे त्रेचाळीस किलो इयत्ता दहावी, समीक्षा भुईंबर सेहेचाळीस किलो इयत्ता नववी, जागृती पाटील सहासष्ट किलो इयत्ता नववी, समर्थ पारखे अठ्ठेचाळीस किलो इयत्ता नववी, सुप्रिया घोरपडे एकोणसत्तर किलो इयत्ता अकरावी, निहाल कनवाडे साठ किलो इयत्ता अकरावी, पृथ्वीराज सूर्यवंशी सहासष्ट किलो इयत्ता आठवी, मेघा हराळे एकसष्ट किलो इयत्ता दहावी. तसेच द्वितीय क्रमांक प्राप्तमध्ये समर्थ माने साठ किलो इयत्ता दहावी, दुर्गेश वडर सहासष्ट किलो इयत्ता अकरावी. तृतीय क्रमांक प्राप्तमध्ये जनश्री करडे त्रेचाळीस किलो इयत्ता दहावी, अभिषेक अवघडी इयत्ता दहावी. एकोणीस वर्षाखालील प्रथम क्रमांक प्राप्त खेळाडूंमध्ये अनुराधा सुतार पन्नास किलो इयत्ता बारावी, देविका गेजगे त्रेपन्न किलो इयत्ता बारावी, रितेश कांबळे साठ किलो इयत्ता बारावी, अवधूत अवघडी सत्तर किलो इयत्ता बारावी, गिरीश पवार साठ किलो इयत्ता अकरावी. तसेच द्वितीय क्रमांक प्राप्तमधील खेळाडू प्रतीक पाटील सत्तावन्न किलो व तृतीय क्रमांक प्राप्तमधील खेळाडू समृद्धी भुईंबर पन्नास किलो इयत्ता बारावी, कैलास पलमारी सत्तावन्न किलो इयत्ता दहावी इत्यादी सर्व खेळाडूंना संस्थेचे चेअरमन माननीय श्री अरुणरावजी खंजिरे साहेब, संस्थेचे संचालक माननीय श्री राहुल साहेब खंजिरे, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री कोळी बी ए, पर्यवेक्षक श्री तराळ डी ए व क्रीडा शिक्षक प्रकाश कोळी सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सत्याचा न्यूज नेटवर्क, इचलकरंजी.